नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपले महाराष्ट्राचे कृषी मंत्री माननीय Manikrao Kokate साहेब हे म्हणजे त्यांच्या स्पष्ट वक्तेपणामुळं एकदम प्रसिद्ध आहेत. आता त्यांनी एक विधान केलेलं आहे आणि त्यांनी आपल्या सरकारलाच घरचा आहेर दिलेला आहे. म्हणजे त्यांच्या मनात जे आलं ते मन मोकळे बोलून बोलून गेले, कारण याही अगोदर त्यांची बरीचशी वक्तव्य ही चर्चेत आलेली आहेत. आता त्यावर त्या वक्तव्यावर त्यांच्या पक्षाचे अध्यक्ष अर्थमंत्री अजित पवार यांनी त्याला बोललेही सुद्धा की थोडं तुम्ही वेळ टाइम बघून बोलत जा, जे आलं ते मनात ते मात्र बोलून जात असतात आणि त्यामुळे ते स्पष्ट वक्ते आहेत हेच यातून दिसते. मग आता या अगोदर त्यांनी जी वक्तव्य कर्जमाफीबद्दल केलेलं असेल की शेतकरी कर्जमाफीची वाट पाहतात, कर्जमाफी झालेले पैसे नंतर कुठेतरी साखरपुड्यात लग्नामध्ये उधळतात, हे एक वक्तव्य चर्चेत आलं होतं. त्यानंतर एक रुपयात पीक विमा, भिकाऱ्याला तरी एक रुपया देतोत का, आम्ही एक रुपयात सरकार म्हणून शेतकऱ्यांना पीक विमा देतो, हे सुद्धा चांगलंच वक्तव्य चर्चेत आलं होतं. त्यानंतर शेतकऱ्याच्या बांधावर गेले, त्या बांधावरून सुद्धा असे बरेच वक्तव्य त्यांची चर्चेत आले आहेत. मात्र यावरून एक वाटतं की त्यांचा स्वभाव म्हणजे आपला भडंग हे मन मोकळे, जे आलं ते सहज बोलून जातात. आता बोलल्याच्या नंतर त्यांना वाटत असेल आपण काय बोलून गेलो, मात्र त्यांचा स्वभाव तो की जो गुण आहे तो स्पष्ट दाखवायचा, स्पष्ट मन मोकळेपणे बोलायचं. आणि आता त्यांनी आपल्या सरकारबद्दल एक वक्तव्य केलेलं आहे की शेतकऱ्यांना जो काही शेतीमाल उत्पादन असेल, शेतीचा खर्च वाढल्यामुळे शेती परवडत नाही, शेतीवरला जो काही अवलंबित वर्ग आहे तो कमी होत चाललेला आहे, शेतकरी शेती करायला तयार नाहीत कारण त्यांना शेती परवडत नाही. आणि याला कारण आपण जी काही सरकारनं व्यवस्था निर्माण केलेली आहे शेतकऱ्यांच्या मालाच्या विक्रीबाबत असेल, शेतकऱ्यांच्या जे काही शेतमाल आहेत त्या विक्रीचं व्यवस्थापन नाही आणि याला जबाबदार आम्ही सरकार म्हणून आहोत की आम्ही ही व्यवस्था निर्माण करू शकलो नाहीत, हे त्यांनी अगदी स्पष्टपणे सांगितलेलं आहे आणि ते खरं आहे. कारण प्रत्येक शेतकरी हा तेच बोलतोय की सरकार जी व्यवस्था आहे, सरकारनं या गोष्टींचे ज्या पायाभूत सुविधा असतात, मग शेतकऱ्याला पाण्याचं व्यवस्थापन असेल, शेतीमालाला ज्या काही निविष्ठा लागतात त्यामध्ये खतं असतील, बी बियाणं असतील, या गोष्टींचे भाव असतील, म्हणजे खर्च वाढत चाललेला आहे. त्यानंतर शेतकऱ्यांच्या शेतातला जो काही माल येतो त्या मालाचं विक्री व्यवस्थापन नाही. आता सोयाबीन खरेदी नाफेड करतं, मात्र ती वेळेवर होत नाही, शेतकऱ्यांना लवकर तारीख मिळत नाही कारण नाफेडची केंद्र कमी असतात. कापसाच्या बाबतीत ते ते आहेच. आणि त्यानंतर एक दुसरा मुद्दा आहे की शेतीमालाच्या भावांचा.
ही सुद्धा व्यवस्था सरकार निर्माण करू शकलेलं नाही. आणि त्यावर जे काही कृषी मंत्री बोललेले आहेत ते एकदम शंभर टक्के खरं आहे. त्यांच्या ज्या मनात आलं आणि आजपर्यंत त्यांचा कृषी मंत्री पदाचा जो काही अभ्यास झालेला आहे त्यावरून त्यांच्या ते लक्षात आलेलं असेल आणि त्यांनी सहज बोलून टाकलं की आमची ही व्यवस्था आम्ही निर्माण करू शकलो नाहीत सरकार म्हणून. ठीक आहे, ते आज सात आठ महिने झाले कृषी मंत्री आहेत, पण ती व्यवस्था त्यांच्या लक्षात आलेली आहे. कृषी मंत्री हे काही ते परमनंट नाहीत की म्हणून आम्ही सरकारनं करू शकलो नाहीत. मात्र सरकार हे पहिल्यापासून आहे, म्हणजे कोणतंही सरकार असू, आता जे सरकार आहे ते असो का या अगोदर असलेले सरकार असो, यांनी ती व्यवस्था निर्माण केली नाही असं त्यांनी मन मोकळेपणानं बोलून टाकलं. त्यानंतर दुधाच्या बाबतीत ते बोलले की शेतकऱ्यांना आम्ही सहकारी संस्थेच्या माध्यमातून दुधाचा व्यवसाय करा सांगितलं जातं, मात्र ते शेतकऱ्यांना सहकारी संस्थेच्या माध्यमातून, दूध उत्पादक संघाच्या माध्यमातून दूध परवडत नाही, बाहेरच्या मार्केटला जास्त भाव मिळतो म्हणून शेतकरी बाहेरच विकल्या जातात ते दूध दुधाला. आणि दुसरी गोष्ट बोलले ते की आपल्या महाराष्ट्रामध्ये गुजरातचं दूध येतंय आणि गुजरातच्या दुधाचं वर्चस्व आपल्या महाराष्ट्रावर आहे. आता त्याचं कारण काय असू शकतं, आता याचा तुम्हीच विचार करायचा की महाराष्ट्रातल्या दुधाला भाव मिळत नाही आणि गुजरातमधलं दूध येतंय, यावर सरकारनं काय व्यवस्था निर्माण केली की या दूध उत्पादकांना सुद्धा चांगला भाव मिळाला पाहिजे. म्हणजे यावरून एक स्पष्ट होतंय की जे काही कृषी मंत्री बोललेले आहेत ते एकदम शंभर टक्के खरं आहे की सरकारनं व्यवस्था निर्माणच केली नाही की जी शेतकऱ्यांना परवडेल, शेती करायला परवडेल, शेतकऱ्यांच्या शेतमालाला चांगला भाव मिळेल, शेतकऱ्यांचा माल वेळेवर चांगल्या भावामध्ये विक्री होईल, अशी व्यवस्था सरकारनंच निर्माण केली नाही, हे अगदी स्पष्टपणे कृषी मंत्र्यांनी सांगितलेलं आहे. आता शेतकरी मित्रांनो, तुम्हाला यावर काय वाटतंय नक्कीच कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.